आता आपण भगवंत ग्राउंडवरील भगवंत महोत्सव पाहत आहात. नागपंचमी या सणासाठी खास नागरिकांसाठी भगवंत महोत्सव आयोजित केलेला आहे. या भगवंत महोत्सवामध्ये आपल्याला नवीन नवीन प्रकारचे पाळणे, एस एल वर्ल्ड टॉवर असे बरेच प्रकार आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर बार्शीकरांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे मला वाटते. आता हा पाळणा बघा किती सुंदर फिरत आहे. कसं वाटतंय हा पाळणा बघा आपल्याला. सुंदररित्या हा पाळणा फिरत आहे. बघा या पाळण्यात पाहिल्यावर आपल्याला कसे वाटते. हा बघा आकाशी पाळणा किती उंच आहे, किती छान वाटतंय. इथं आपल्याला ब्रेक डान्स बघायला मिळेल. इथे आपण ब्रेक डान्स पाहत आहे. पहा ब्रेक डान्स. आता बघा या आकाशी पाळणा, याची लाइटिंग इतकी सुंदर आहे की हा लाइटिंग बघूनच आपल्याला वाटतं या पाळण्यात बसावे. बघा किती सुंदर इथे हा पाळणा फिरतोय. गगनचुंबी असा पाळणा आहे.
चला आता आपण अजून पुढे पाहूया. भगवंत महोत्सवामध्ये दास पवार यांनी बार्शीकरांच्या सेवेत काय काय आणले अजून. लहान मुलांसाठी खेळण्याचा पण स्टॉल आहे तिथे. हे जम्पिंग आहे. नाविन्यपूर्ण काही काही वस्तू आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. बोटिंगची सुविधा पण आहे लहान मुलांसाठी. हे बघा, लहान मुलांसाठी ट्रेन किती सुंदर आहे. लाइटिंग वगैरे ह्याला छान प्रकारे केलेली आहे. बघा, भगवंत महोत्सवमध्ये यावेळेस बऱ्याच नाविन्यपूर्ण गोष्टी आलेल्या आहेत, ज्यांचा बार्शीकरांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. लहान मुलांसाठी बघा खेळण्याचे स्टॉल, सुंदर असे खेळणे आहे ते, ते लहान मुलांना आकर्षित करू शकतात. प्रशस्त अशा भगवंत मैदान जागेत नाविन्यपूर्ण स्टॉल. हे किचन बघा गाडीला वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्याचे स्टॉल, किचन, महिलांसाठी ही भरपूर अशी व्हरायटी आहे तिथे. लहान मुलांना, व्यक्तींसाठी कॅप, मुलींसाठी असे भरपूर प्रकारे नाविन्यपूर्ण वस्तू, टी शर्ट, कपड्यांचे स्टॉल. किती असं सुंदर असे भगवंत महोत्सव. या महोत्सवात बऱ्याच अशा गोष्टी चालू चालू बघा, अजून बरेच प्रकारचे स्टॉल आहेत. बंदूक, लहान मुलांसाठी फायरिंगची पण सुविधा आहे इथे अवलंबून. रिंग, जे आपण लहानपणी अतिशय छान प्रकारे रिंग खेळत होता, ते रिंग टाकली की आपल्याला त्यात पैसे मिळतात, पण ती रिंग बरोबर त्याच्यावर पडली पाहिजे. लहानपणीची आठवण देणारे खेळ पण इथं आलेले आहेत. हे बास्केट, हे बघा, ह्याच्यामध्ये बॉल टाकायचे. लहानपणी आपण भरपूर खेळलेले आहे ते. ह्याच्यावर बक्षीस बी आहेत.
समोरचा
हे बघा स्टॉल मालक, यांची प्रबळ इच्छा आहे बार्शीकरांसाठी काय ना काय करण्याची. आप कोणसे गाव से आए भैया?
आम्ही पुण्याच आहे.
पुण्यातले तुम्ही?
पुण्यात हा येते ना भाऊ.
मराठी ती? बर, आपला कशाचा स्टॉल आहे भैया?
आपल्या सगळ्या स्टॉल आपलाच आहे, गेमचा स्टॉल.
बोला की.
गेमचा. हे लहानपणी भरपूर लोक गेम खेळलेले आहेत.
हा भरपूर छान आहे एकदम.
हा बोला सर.
आपल्या स्टॉलबद्दल थोडी माहिती सांगा बार्शीकरांना.
बार्शीकरांना आपले स्टॉल आहे, मनोरंजन गेम आहे हा. आपली लहान छोट्या छोट्या मुलासाठी गिफ्ट आहे. हे पन्नास रुपयाला सहा बॉल. आता काउंटिंग करून आता नंबर बनवला, त्यामध्ये गिफ्ट भेटतं असं आहे.
म्हणजे जेवढे कॉन्टॅक्ट म्हणून तिथलं आपल्याला ज्या बक बक्षीस मिळणार.
हा, काय पण वस्तू भेटणार हा नंबरवरती.
नंबरवर खेळ आहे सगळा.
हा नंबरवर आहे.
बघा हे बॉल, आपण लहानपणी हे बॉल भरपूर खेळलेले आहेत.
बलून फोडायचा आहे. करमणूक. हा
आपण लहान मुलांसाठी सगळे खेळ आहेत. मालकांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. आता आपण वळूया पुढच्या स्टॉलकडे.
हा ते पण आहे.
इथे एक लहान भैया बॉल घेऊन उभारलेला आहे. भैया, आपल्या स्टॉलचं काय आहे नेमकं?
पन्नासला दोन चान्स आहेत, एक चान्स मध्ये सगळे गिलास पाडायचे.
सगळे ग्लास पाडायचे आणि ग्लास पाडलेला आपल्याला काय मिळणार आहेत बक्षीस?
हा, जी पाहिजे ती भेटेल. तुमची मर्जी,
तुम्हाला काय पाहिजे ते भेटणार.
म्हणून ती वस्तू मिळणार. वा वा वा.
तुमची चॉईस, आमचा बक्षीस.
आता हे बॉल कसा मारायचा आहे भैया आपल्याला दाखवत आहे. भैया हा मारा.
हे सगळे ग्लास पाच पाच ग्लास पडले पाहिजे.
बर,
हे असे दोन पडले तर बक्षीस नाही.
बघा, एक ग्लास दोन पडले, सगळे ग्लास पडायला पाहिजे आपल्याला.
हे बोल
वा छान.
हे हे बॉल नाही, सगळे ग्लास पाडायचे, कुठं पण पडतो नाही, आडवे पडले पाहिजे. एक राहिला तर बक्षीस नाही.
एक ग्लास राहिला शिल्लक, म्हणजे बक्षीस नाही, फेल गेलं.
हा काय फायदा भेटू शकतो याच्यामध्ये.
हे लहान मुलांसाठी जम्पिंग मिकी माऊस. आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे यात लहान मुले नाहीत, पण हा छान खेळ आहे लहान मुलांसाठी. खाण्याचे पण स्टॉल आहेत, खाण्याचे पण लहान मुलांसाठी स्टॉल आहे तिथं, पाणीपुरी वगैरे.
हे वीस रुपयाला प्लेट आहे पाणीपुरीची, सहा पुऱ्या येतात.
बर, लहान
धाराशिवची फेमस पाणीपुरी.
धाराशिवचे.
हा फेमस पाणीपुरी.
अजून आपल्याकडे काय काय मिळतं भैया?
तर भेळ आहे, स्पायरल आहे, पाणीपुरी आहे, रगडा आहे, सगळं भेटते.
म्हणजे खाण्याच्या इथे जरी लोक इथं बुकेला कंटाळू कंटाळून आले तरी म्हणजे खाण्याचं काय टेन्शन नाही, सर्व सोय आहेत आपल्याकडे इथे
वडापाव आहे, दाबेली आहे, हा पाणी बॉटल आहे, सगळं आहे सगळं.
लहान मुलांसाठी. बघा, हे लहान मुलांसाठी, लहान मुले ह्याला आवडीनं बसतात त्याच्यामध्ये. छान आहे हे. इकडे की आता आपण भगवंत महोत्सवचे मालक दासाप्पा पवार, दासाप्पा पवार यांच्या माग आहेत, आपण त्यांना विचारू. दासाप्पा आ दासाप्पा पवार यांच्याशी आपण आता थोडं बोलत आहोत.
ते बापूसाहेब
यांनी जे भगवंत महोत्सवाचं एवढं सुंदररित्या आयोजन केलंय त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती द्यावी की आपण हे कुठनं मागवलं, कसं मागवलं, कसे उभा केले, तर किती दिवस तुम्हाला लागले तुम्हाला ह्यांना उभा करायला? हे
बार्शीकरांच्या सेवेसाठी आपण भगवंत ग्राउंडमध्ये पाळणे अजून काही काही स्टॉल हे ते आणलेले आहेत. तर बार्शीकरांनी ह्याला आयुष्य भेट द्यावी भगवंत मैदानाला.
आपल्याला उभा करायला किती वेळ लागला? आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, किती वेळ लागला तो आपल्याला?
कमीत कमी त्याला उभा करायला आपल्याला पंधरा दिवस गेलेले.
म्हणजे हे एकाच गावावरून आले आहेत का वेगवेगळ्या गावावरून आलेले आहेत?
नाही नाही, एका गावावरून आलेले नाही, ते पुण्यावरून आलेले आहेत, काही कर्नाटकचे आहेत, काही बॉर्डरवरून हा माल आलेला आहे.
आता हे जे आपण एवढे मोठे मोठे आणले आहेत, ह्यात नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन असं बार्शीकरांना काय आहे यामध्ये?
नवीन बार्शीकरांना टावर रेंजर आणलेला आहे. बार्शीकरांनी अवश्य एकदा भेट द्यावी आणि टावर रेंजर बार्शीकरांसाठी नवीन आयटम आपण मागवलेले आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. भगवंत नगरी.